dodkyachi bhaji खायला आवडत नाही? मग एकदा या पद्धतीने बनवून पहा, न खाणारी सुद्धा मागून मागून खातील. मी तुमच्यासोबत भरपूर अशा दोडक्याच्या भाज्यांची रेसिपी शेअर केलेली आहे, त्या पाहिल्या नसतील तर नक्कीच जाऊन पहा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक भेटेल. तर चला मग आपण रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. इथे मी दोन दोडकी घेतलेली आहेत, त्यांची साल काढून जसं दाखवत आहे त्या पद्धतीने चिरून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्ही कोवळी दोडकी घ्या, जास्त मोठी किंवा निबार दोडकी घेऊ नका, त्यामध्ये बिया असल्या तर त्या खायला छान लागत नाही. मोठी मोठी चिरून घेतल्यानंतर जसं आपण भरली वांगी बनवण्यासाठी चिरतो त्या पद्धतीने यामध्ये दोन कट लावून घ्यायचे आहेत. असे चार भाग झाले पाहिजेत, अशा पद्धतीने आपल्याला ही दोडकी चिरून घ्यायची आहेत. आता सगळी दोडकी इथे मी चिरून घेतलेली आहेत, एका बाजूला ठेवून घेऊयात आणि त्यानंतर याचा मसाला बनवून घेऊयात. मसाला बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत, त्याचसोबत दोन ते तीन चमचे कांदा लसूण चटणी टाकून घ्यायची आहे, तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार. त्यानंतर एक चमचा जिरे टाकून घ्यायचं, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे किंवा चवीनुसार मीठ टाकून घ्या. त्या त्यानंतर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि पाणी न टाकता मिक्सरमध्ये अगदी बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. इथे मसाला बनवून तयार झालेला आहे. आता जर मसाला जास्त होत असेल तर तुम्ही हा मसाला एखाद्या टाईट बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये आठ दिवसांसाठी स्टोअर करू शकता, खराब होत नाही. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि अर्धा कप पाणी टाकून छान असं मिक्स करून घेऊयात. जास्त पातळ मसाला बनवायचा नाही. आता जे आपण दोडकी चिरून घेतलेली होती त्या दोडक्यामध्ये जसं वांग्यामध्ये मसाला भरतो त्या पद्धतीने हा मसाला भरून घ्यायचा आहे, छान टाईट असा, आणि दाबून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला बाहेर येणार नाही. सगळा मसाला भरून झालेला आहे, थोडासा मसाला शिल्लक आहे. त्यानंतर इथे मी आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या थोड्याशा ठेचून घ्यायच्या आहेत आणि आता आपण फोडणी देऊन घेऊयात. फोडणी देण्यासाठी पातेल्यामध्ये मोठा एक चमचा तेल गरम करून घ्यायचं, यामध्ये ठेचलेलं लसूण टाकून थोडंसं परतवून घ्यायचं. लसणाचा हलकासा कलर बदलला की यामध्ये भरलेली दोडकी टाकून घ्यायची आहे आणि दोन ते तीन मिनिटांसाठी मध्यम गॅसवरती हे परतवून घ्यायचं आहे. छान परतल्यानंतर शिल्लक राहिलेला मसाला देखील यामध्ये टाकून घेऊयात आणि तो देखील मिनिटभरासाठी परतवून घेऊयात. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि यावरती झाकण ठेवून यामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि तीन ते चार मिनिटे बारीक गॅसवरतीच असं झाकून शिजवायचं आहे. तीन ते चार मिनिटांनंतर पाणी थोडंसं गरम होतं आणि हेच पाणी आता या भाजीमध्ये टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि झाकून बारीक गॅसवरती दोडकी शिजूसपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. उकळी यायला दिलेली आहे आधी मी आणि उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि त्यानंतर झाकून दोडकी शिजूसपर्यंत जवळजवळ सात ते आठ मिनिटे मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं. सात ते आठ मिनिटानंतर बघू शकता मस्त अशी तरी आलेली आहे. रबरबीत असा हा दोडक्याचं कालवण बनून तयार झालेला आहे. इथं गॅस बंद करायचा. दोडकी व्यवस्थित शिजलेली आहेत. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. नाही टाकली तरी चालेल, कारण मसाल्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे, त्यामुळे वरून कोथिंबीर टाकायची गरज सुद्धा लागत नाही. गरमागरम ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत एक नंबर लागते. तुम्ही जर अशा पद्धतीने बनवला नसाल तर मी सांगते म्हणून एकदा बनवून पहा. जे दोडकी खात नाहीत ते सुद्धा फार आवडीने खातील. आणि तुम्हाला ही रेसिपी माहीत होती का, तुम्ही बनवत होता का, कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ कुठून पाहता हे देखील कमेंट्समध्ये नक्कीच सांगा, म्हणजे मला सुद्धा कळेल माझा व्हिडिओ कुठेपर्यंत पोहोचला आहे. रेसिपी आवडली.